नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनीता ऐनापुरे लिखित साक्षात्कार. ही कथा त्यांच्या झाली भली पहाट या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे कथा साक्षात्कार. बायकोच्या तालावर नाचणारा मी पुरुष नाही हे यांनी लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ऐकवलेलं वाक्य आता मला अगदी पाठ झालंय, अंगवळणी पडलंय. इतकं की कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, तसं मनात बायकोच्या तालावर नाचणारा मी पुरुष नव्हे हे त्यांचं वाक्य अगदी सहजपणे वागवलंय गेली 10 वर्ष. जे बोलावं त्याला यांचा विरोध, जे म्हणावं त्याला यांचा विरोध, जसं काही केवळ विरोध करण्याकरताच हे माझा नवरा झालेत. परमेश्वर तरी अशा कशा गाठी बांधतो? का अशा गाठी बांधण्यातच त्याला गंमत वाटते? मनाशीच चरफडत मी रस्त्यानं झपाझप पावलं टाकत चालत होते भर उन्हाची. हातातली बॅग सांभाळत चालताना माझी दमछाक होत होती, पण मनातल्या संतापानं उसळी घेतली की पावलं झपाझप पडत होती. साडीचा पदर घट्ट खोचला होता, केसांचा आंबाडाही अगदी चापून चोपून बांधला होता, त्यामुळं माझा मलाच स्वभावात करारीपणा आल्यासारखं वाटत होतं. काय वहिनी, पुण्याला का? अचानक आलेल्या प्रश्नानं मी दचकले, पण उत्तर द्यायच्या भानगडीत पडले नाही. नुसताच हुंकार दिला आणि पुढं सटकले. खरं तर मी पुण्याला जायचं हे गेले 15 दिवस ठरलं होतं. मग यांनी मला अडवायची काय जरूर होती? पण हे आजचंच नाही, नेहमीचंच आहे. 10 वर्षांपूर्वी आमचं लग्न झालं. मुलगा डबल ग्रॅज्युएट, घरची जबाबदारी काही नाही, चांगली नोकरी, स्वतःचं घर, यापेक्षा स्थळ बघताना मुलीचे आईवडील काय बघतात? मलाही यांच्या स्थळात त्यावेळी काहीच उणं वाटलं नाही. पण लग्नानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही फिरायला गेलो आणि यांचं असा मी असा मीचा प्रयोग सुरू झाला. मला ह्या आवडत नाही, मला त्या आवडत नाही, माझं असं, माझं तसं, मी अशा स्वभावाचा आहे. 1760 गोष्टी यांनी सांगितल्या, पण माझ्याबद्दल मात्र एकही अक्षर त्यांनी विचारलं नाही. कदाचित त्यांचं म्हणणं निमूटपणे ऐकून घेणारा पहिलाच श्रोता त्यांना माझ्या रूपानं मिळाला असावा, त्यामुळं स्व आख्यान अगदी रंगतदार झालं. गंमत अशी की त्यावेळी मलाही त्यात काही गैर वाटलं नाही. हातातल्या हिरव्या बांगड्या, लाल खड्याची अंगठी, झळाळणाऱ्या पाटल्या बांगड्या ह्यावर हात फिरवत खाली मान घालून रस्ताभर कौतुकानं मी यांचं बोलणं ऐकत होते. पायाच्या बोटातली जोडवी, मासोळ्या, साखळ्या, अंगावरची भारीची साडी, माझे पाय जणू जमिनीला टेकतच नव्हते. स्थळ उत्तम मिळाल्याच्या आनंदात माझं मन विहार करत होतं. पण लग्नानंतर 10-12 दिवसांनी माझ्या वडिलांचं पत्र आलं आणि त्यांनी पत्रातून आम्हाला दोघांना पुण्याला यायचं आमंत्रण केलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की रविवारी आम्ही सत्यनारायणाची पूजा करणार आहोत, सध्या तुमची रजा, तेव्हा उभयंतांनी 2 दिवस आधीच पुण्याला यावं, शुक्रवारी तुमची वाट पाहत आहोत. दादांचं पत्र म्हटल्यावरच माझे डोळे भरून आले. त्यातून त्यांनी बोलवलंय म्हटल्यावर आईची, भावाची आठवण तीव्रतेनं झाली आणि भरून आलेले डोळे वाहू लागले. हे बघतच होते. रडायला काय झालं? यांनी आश्चर्यानं विचारलं. अरे मधू, तू सुद्धा कमाल करतोस. वडिलांचं पत्र आलंय म्हणून आठवणीनं आलं असेल डोळ्यातनं पाणी. जवळच मशीनवर शिवण शिवत बसलेल्या माझ्या सासूबाई म्हणाल्या. काय आलंय ग पत्र? मी पत्र त्यांच्या हातात दिलं. वाच ना ग, मी ऐकते. हातानं शिलाई घालत सासूबाई म्हणाल्या. मी पत्र वाचून दाखवलं आणि भीत भीत विचारलं, जाऊ ना आम्ही? जा ना. माझा चेहरा उजळला आणि पटकन यांच्याकडे वळून विचारलं, कोणत्या गाडीनं जाऊया शुक्रवारी? शुक्रवारी नाही, शनिवारी. अहो पण दादांनी शुक्रवारी. मला पुढं बोलवेच ना. त्यांनी बोलावलं म्हणजे काय आपण जायलाच पाहिजे असं नाही, आपण शनिवारी जायचं. सासूबाईंनी हातातलं शिवण खाली ठेवलं. हे काय रे तुझं वागणं? एवढ्या कौतुकानं सासरे बोलवतायत तर जा आणि जरा बायकोकडे बघ, तिला रडायला येतंय. येऊ दे, तिच्या रडण्याला मी किंमत देत नाही. आणि आई, तुलाही सांगतो, मी बायकोच्या तालावर नाचणार नाही. काय तुला करायचंय ते कर बाबा, लोक म्हणतील की सासू छळते. मी आपली डोळे पुसून त्या मायलेकरांची झटापट पाहत राहिले. मनात आशा होती की हे आईचं ऐकतील आणि समजा नाही ऐकलं तर संध्याकाळी बाहेर गेलं की यांच्याशी लाडीगोडी करायची आणि शुक्रवारीच पुण्याला जायचं. पण कसं काय? संध्याकाळ गेली, रात्र गेली, लाडीगोडी करून झाली, रुसणं झालं, यांच्यात काही फरक नाही. परिणामी आम्ही शनिवारीच पुण्याला गेलो. ही नुसती सलामी होती. पहिल्या वर्षीचे सणवार, डोहाळ जेवणं, बाळंतपण, मुलाचं नाव ठेवणं या सगळ्या बाबतीत धोरण एकच, बायकोला विरोध. स्पष्टीकरण कायम एकच, बायकोच्या तालावर नाचणारा वगैरे वगैरे. खरं सांगू का, तसं पाहिलं तर संसारात मला कमी काहीच नाही. सासू सासरे गावी राहतात, दोन्ही नणंदांची लग्न झाली, त्या आपापल्या घरी. कधीतरी वर्षाच्या काठी एखाद्या वेळी येतात. दीर गावातच आहे, पण तोही त्रास देणारा नाही. माझी मुलं सुदेश आणि दीप्ती तीही गोड आहेत. घरात TV, fridge, scooter सगळं काही आहे. यांचा पगार चांगला आहे, तसे हे हौशीसुद्धा आहेत. वाईट मात्र एकच, हे सगळं जे जे म्हणून घरात आहे ते यांच्या पसंतीचं.
आमच्याकडे जो कोणी येईल तो घराची रचना, वस्तूंची निवड, त्यांची मांडणी या सगळ्याचं मनसोक्त कौतुक करतो. इतकंच काय, माझ्या मैत्रिणी माझ्या अंगावरच्या साड्यांचीही फार छान याच शब्दात पसंती व्यक्त करतात. यांचा चेहरा असं काही ऐकलं की उजळतो आणि माझा काळवंडतो. चार लोकात मी ते दाखवत नाही, पण पायात रुतलेला काटा सतत सलत राहावा तसा यांच्या हट्टी स्वभावाचा डंख मला जाणवतो. स्वतः मला ऑफिसमधून येताना दोन साड्या आवडल्या म्हणून आणतील, पण दुकानात शोकेसमधली एखादी साडी मला आवडली म्हणून घ्या म्हटलं तर नाव नको. नावावरून आठवण झाली. सुदेशच्या वेळी स अक्षर आलं होतं. माझ्या मनातून सुहास हे नाव ठेवायचं होतं. सासू सासरे बारशाला आले होते. त्यांनाही सुहास हे नाव आवडलं. ह्यांनी मात्र नाक मुरडलं. काय वाईट आहे रे ह्या नावात? दोन्ही नणंदांनी भावावर हल्ला चढवला. मला आवडलं नाही. अरे पण तुझ्या बायकोला आवडलंय ना? तरीही मला आवडलं नाही. शेवटी सुदेश हे नाव यांच्या म्हणण्याप्रमाणे ठेवलं. अगदीच वेगळं नाव म्हणून सगळ्यांनी यांचं कौतुक केलं. खरं तर मलाही ते नाव आवडलं, पण तरीही माझा हट्ट नाकारला म्हणून मनात तर राग आलाच. दुसऱ्या खेपेला मी शहाणी झाले. मुलीचं नाव काय ठेवायचं ते ठरवलंच नाही. शेवटी नाव ठेवायची वेळ आल्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं हिचं नाव काय ठेवायचं? यांना विचारा. मी उत्तर दिलं. कोणीतरी यांना बोलवून आणलं. हे आत आले, हसले आणि मला म्हणाले, अगं हिचं नाव काय ठेवायचं? तुम्ही म्हणाल ते. तरी पण तुझी आवड, काय उपयोग आहे? सांग. तो सुदेश, ही सुदक्षिणा. छे, त्यापेक्षा दीप्ती नाव चांगले, तेच ठेवूया. दीप्ती हेच नाव ठेवलं गेलं. घराची बाग करणं असो, गच्ची असो की टीव्ही फ्रीजची खरेदी असो, इतकंच काय माझा एखादा दागिना असो, पसंती यांची. आज 10 वर्ष हेच चाललंय. यांची पसंती, यांची मतं, यांची निवड. मला कशातच स्थान नाही. सगळ्या गोष्टी माझ्याकरता, पण त्या यांनी ठरवायच्या. का असं? मला काही स्वतःची मतं नाहीत? का मला काही समजत नाही? मी अडाणी आहे का म्हणून दरवेळेला यांचंच म्हणणं ऐकायचं, आपलं मन दडपायचं? का? हे नवरा म्हणून? मग बायको म्हणून माझी किंमत? किती दिवस ही नवरेशाही सहन करायची आणि का म्हणून? जेव्हा जेव्हा ते म्हणतील तेच व्हायला हवं का? आणि असं का? रस्ताभर माझ्या डोक्यात प्रश्नांच्या लाया तडातड फुटत होत्या. चटकन आजीचं वाक्य आठवलं. एकदा मी अशीच तक्रार केली तर आजी म्हणाली, माले अगं आम्ही पूर्वीच्या बायका आपल्या अडाणी होतो. आम्हाला काही हे असलं नवरेशाही वगैरे काही समजत नव्हतं. अंगावरची दोन लुगडी आणि भारंभार सोनं घेऊन कशा सौभाग्याचा भार वाहिल्यासारखा आनंदात जन्म घालवत होतो.
आणि तुम्ही हल्लीच्या मुली शिक्षण घेता आणि नवऱ्याच्या वागण्यातल्या चुका काढत भरल्या घरात उगीच उसासे सोडत जन्म घालवता. एवढ्या करताच का गं तुम्ही शिकता? हे आजीचं बोलणं. आणि हे म्हणतात, काय उपयोग त्या तुझ्या बीकॉमचा? डोक्यात नसत्या कल्पना घ्यायच्या आणि सुखाच्या संसारात मनानच दुःख निर्माण करायची. अगं नवऱ्याच्या वागण्याचाच हिशोब ठेवायचा तर त्याला डिग्री कशाला मिळवायला हवी? फुकट ते शिक्षण. म्हणजे दोघांचंही एकमत. लग्नानंतर एमकॉम करायचं किती मनात होतं माझ्या, त्यालाही यांचा विरोध. म्हणे काय उपयोग एमकॉम होऊन, कोणी नोकरी देणार आहे का? आणि नोकरी करायची तर बीएड कर म्हणे, शाळा मास्तरणीची नोकरी बरी. शेवटी एमकॉम राहिलं, बीएड राहिलं आणि सुदेशचा जन्म झाला. कसलं शिक्षण आणि कसलं काय. आता सुदेश आणि दीप्ती मोठे झालेत, शाळेत जातायत म्हणून म्हटलं आता आपल्याला जरा निवांतपणा आहे, काही मनासारखं करता येईल. माझ्या मनातले विचार बहुतेक यांना कळले. मला म्हणाले, हां, मग आता काय करायचं ठरवलंयस तू? कशाचं? नाही, आता ही दोघं शाळेत जातात म्हणजे रिकामा वेळ भरपूर आहे, त्याचं काय करणार आहेस? जमलं तर इथल्या झोपडपट्टीत शिकवायला जाणार आहे. वाटलंच होतं, घरचं खाऊन लष्करच्या भाकरी भाजण्याचा हा उपद्व्याप तुला सांगितला कोणी? अहो काय बिघडले त्यात? पुष्कळ बिघडतंय. बाकीच्या बायका पैसे कमवून आणतात, मात्र असल्या भलत्या उद्योगांनी तू माझा पैसा गमावशील. काही जायचं नाही तिथे शिकवायला. मला संताप आला, डोळे लाल झाले, बोलणं सुचेना आणि बघता बघता डोळ्यात पाणी जमलं. ए वेडे, अगं रडतेस काय? मी तुझ्या भल्याचंच सांगतोय. काही सांगू नका, नेहमी आपलं मी म्हणेल त्याला विरोध. विरोध नाही करत मी. शिकवायला मी नाही म्हटलं नाही, झोपडपट्टीत शिकवायला नाही म्हटलं मी. मी काय म्हणतो, तुला शिकवायची एवढी हौस आहे ना, मग तू सुदेशच्या आणि दीप्तीच्या वर्गातली मुलं घे ना शिकवणीला. काय ती दोघं बसतील म्हणजे त्यांचाही अभ्यास होईल. शिवाय तुला सुद्धा घर सोडून कुठं जायला नको. पटतंय ना? गोड गोड बोलून यांनी क्लासचा बेत माझ्या गळी उतरवला आणि मीही वेडी फसले. शिकवण्या सुरू केल्या त्याही घरात. म्हणजे यांच्या सुखसोयीत, आनंदात, आरामात कुठं कमी पडायला नको, सदोदित जीव पोचलेला. 15 दिवसांपूर्वी आईचं पत्र आलं. तिनं लिहिलं होतं, मनू परदेशला जायचा आहे, त्याची जायची तारीख ठरली की धावपळ होईल, त्यापेक्षा तू आत्ताच 2 दिवस निवांतपणे येऊन त्याला भेटून जा. वाचलं आणि इतका आनंद झाला म्हणून सांगू. माझ्या लग्नाच्या वेळी पाठीराखा म्हणून आलेला मनू, माझा धाकटा भाऊ आता परदेशाला जायला निघालाय. केवढा मोठा झाला. दिवसभर मी ह्याच विचारात गुंग होते. संध्याकाळी यांना पत्र दाखवलं. यांनी वाचलं, बाजूला टाकलं.
मी उद्या जाऊन येते. उद्या? यांनी विचारलं. हो, अहो या मुलांच्या. तू उद्या जायचं नाहीस. माझा चेहरा खरकन उतरला. का जायचं नाही उद्या? मी सांगतो म्हणून. अहो पण. माझा शब्द शेवटचा. पण मला ह्या विषयावर पुन्हा बोलायचं नाही. माझ्या डोळ्यात पाणी जमायला लागलं. अर्थात यांच्या हृदयावर काहीही परिणाम नाही. मग दर दिवशी माझा प्रश्न, कधी जाऊ? यांनी सांगायचं, आज नको. काल रात्रभर विचार केला. कुठेतरी आपणही जरा धीट झालं पाहिजे. त्यांनी नाही म्हटलं तरी आपण ऐकलंच पाहिजे असं नाही. जितकं मनासारखं वागावं तितके डोक्यावरच बसतात. कसंही वागलं तरी आपली बायको चालवून घेते ह्या त्यांच्या मताला धक्का दिलाच पाहिजे. आणि समजा नाही त्यांचं ऐकलं तर काय करतील? हाकलून देतील? दोन मुलं झाल्यावर? काही नाही. नवऱ्याच्या हट्टीपणाचा बिमोड करायचाच. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे सगळं काम आवरलं. हे ऑफिसला निघाले तेव्हा त्यांच्या हातावर सुपारी देताना म्हटलं, मी आज पुण्याला जाणार आहे. यांनी चमकून माझ्याकडे पाहिलं. अरे वा, भाषा बदलली तुझी. तुमच्याशी तसंच वागायला हवं. पण आज नको. मी आजच जाणार. मी हट्टीपणानं म्हटलं. अगं मालू, मी रजा घेतो, उद्या जाऊ आपण. आपण म्हणजे दोघंही? तुम्ही कशाला? अगं बाई, तुझा लाडका भाऊ परदेशाला जायचा आहे, मग मी नको का त्याला भेटायला? आज संध्याकाळी आपण त्याला द्यायला काहीतरी कापड वगैरे घेऊ, उद्या जाऊ. कापड पुण्यातही घेता येईल. मी आजच जाणार. अगं पण मला कसं जमेल आज? मग तुम्ही नका. मी जीभ चावली. मी नको येऊ? ते तुमचं तुम्ही ठरवा. मी आज जाणार. आज नको, उद्या जाऊ. एवढं बोलून हे झटकन बाहेर पडले. माझा संताप आणखीनच वाढला. ठरवलं काही झालं तरी आजच पुण्याला जायचं. तशीच बॅग भरली. दुपारी शिकवणीला येणाऱ्या मुलांना सुट्टी कळवली. सुदेश आणि दीप्तीला त्यांच्या काकूकडे पोचवलं आणि मी पुण्याची गाडी पकडण्याकरता धावत पळत स्टेशनवर आले. गाडी स्टेशनात येतच होती. समोर आला त्या डब्यात शिरले. जागा चांगली मिळाली त्यामुळे हायसं वाटलं, पण पुरातलं पाणी जसं जागा व्यापतं तशी मागून येणारी माणसं शक्य असेल तिथं घुसू लागली. तेवढ्यात कडेवर तान्हा मुलगा, एका हातात बॅग घेतलेला एक माणूस पुढे सरकताना दिसला. पाठोपाठ त्याची बायको हातात पर्स घेतलेली.
मी जरा सरकले आणि त्या बाईला जागा करून दिली. चटकन ती बसली. तो माणूस तसाच मुलाला घेऊन उभा, अवघडलेला. त्यातून बॅग त्याच्या पायाशीच. मूल आईकडे झेपावत होतं, पण ती आपली ढिम्म. त्याला घ्या ना तुम्ही. मला राहावेना म्हणून मी सुचवलं. तिनं जरा नाराजीनंच हात पुढे केले. मूल चटकन उसळी घेत तिच्याकडं. त्रयस्थाचं मूल घ्यावं तसं तिनं स्वतःचं मूल घेतलं. नवऱ्यानं थोडी हातापायाची चाळवाचाळव केली. पायाजवळची बॅग वर टाकली आणि तो मोकळेपणानं इकडं तिकडं बघू लागला. अहो, बायकोनं नवऱ्याला हाक मारली. नवरा चटकन खाली झुकला. ही पर्स घ्या ना. नवऱ्यानं लगेच तिच्या हातातली पर्स घेतली आणि वर ठेवली. वर नका ठेवू. नवऱ्यानं ती पर्स पुन्हा हातात घेतली. नीट धरा, याची दुधाची बाटली हिनकळेल. नवऱ्यानं त्यातल्या त्यात पर्सची पोज बदलली. त्या बाईच्या हातातलं मूल एव्हाना रडायला लागलं होतं. अहो, नवरा पुन्हा खाली झुकला. पर्समधली दुधाची बाटली द्या ना. नवऱ्यानं पर्समधली दुधाची बाटली काढून दिली. अहो, हे बूच काढून नीट लावून द्या ना. नवऱ्यानं ते नीट लावून दिलं. मुलगा दूध पिऊन शांत झाला. तिनं ती बाटली नवऱ्याच्या हातात तशीच दिली. नवऱ्यानं ती पर्समध्ये टाकली. अहो, तशी नका ठेवू, बूच असं आत करून मग झाकण लावा. काहीही न बोलता नवऱ्यानं तिच्या सूचनेप्रमाणे केलं. मी नवल करत राहिले, ह्या माणसाला बोलता येत नाही की काय? कारण बायकोचं सांगणं तो बिनबोभाट मानत होता. नवरा असा असतो, तो बायकोचं म्हणणं ऐकतो. माझ्या मनात एकामागोमाग एक प्रश्नाचे तरंग उठायला लागले. तेवढ्यात, अहो, नवरा लगेच खाली झुकला. जरा ह्याला घ्या ना. दीड पायावर उभ्या असलेल्या तिच्या नवऱ्यानं शांतपणे हातातली तिची पर्स वर ठेवली, मुलाला घेतलं आणि प्रेमानं त्याला कुरवाळत राहिला. मुलाचं पोटभर दूध पिऊन झालं होतं. लगेच पुढची क्रिया. ही एवढी मोठी शू त्या पोरानं बापाच्या शर्टावर केली. मी त्या बाईकडे पाहिलं. तिचं लक्ष खिडकीच्या बाहेर. अगं ए, हे बघ. अच्छा, म्हणजे हा मुका नव्हता तर. मला हायसं वाटलं. बाहेरची दृष्टी आत घेत तिनं नवऱ्याकडे पाहिलं. अगं हे बघ ना. मुलाला पुढं करत नवरा. अहो, त्याची चड्डी बदला ना. कुठे? वरती बॅगेत आहे. बाईचा शांतपणा कौतुकास्पद होता. नवऱ्यानं ते मूल तिच्याजवळ दिलं. वरची बॅग खाली काढली. तिच्या पर्समधून त्या बॅगेची किल्ली काढून ती बॅग उघडली आणि कुठून तरी ती चड्डी शोधली. बायकोकडे दिली.
काय हो असं करता? घाला ना तुम्हीच त्याला. आणि ती बॅग आधी नीट वर ठेवा, कुलूप नीट लागलंय का बघा आणि पर्ससुद्धा व्यवस्थित ठेवा. पुन्हा एकदा तिच्या हुकमाची अंमलबजावणी. एव्हाना मूल शांतपणे झोपलं. अर्थातच वडिलांच्या खांद्यावर मान टाकून. वडिलांनी दीड पायावर उभं राहून डोळे मिटलेले. ती माझ्या अंगावर कलंडतीये इतकी गाढ झोपलेली. मी मात्र टक्क जागी, आळीपाळीनं त्या तिघांकडे बघत. समोरच्या त्या नवऱ्याची मला दया आली. आणि मी मनाशी दचकले. बायकोचं ऐकावं लागतं म्हणून त्या माणसाची दया आणि हे ठामपणे वागतात तर मला यांचा राग येतो. आपल्याला नेमकं काय हवंय? गाडीतली ती बाई, तिचा नवरा, आसपासची माणसं सारी झोपेत. माझी मात्र झोप उडाली. नवरा अजिबात ऐकत नाही म्हणून रागवलेली मी, समोरचा नवरा इतका बायकेपणानं वागतोय म्हणून अस्वस्थ होतीये. नवरा ऐकत नाही म्हणून राग, समोरचा नवरा इतकं ऐकतोय म्हणूनही राग. मला हवंय तरी काय? नेमकं काय हवं ते माझं मलाच कळत नाहीये. मग मी हट्ट कशाचा करतेय? गाडीच्या चाकासारखी आवर्तनं डोक्यात उठतायत आणि अगदी आतून कुठेतरी जाणवतं की समोरच्या नवऱ्याच्या बायकोपणापेक्षा आपल्या नवऱ्याचा कणखर पुरुषीपणाच आपल्याला हवाहवासा वाटतोय. त्यातच अधिक आनंद आहे. ह्यांची आठवण तीव्रतेने होतीये. वाटतं मी उगीच एकटी आले. उद्या ह्यांच्याबरोबर आले असते तर बरं झालं असतं. गाडी पुढं धावतीच आहे.